नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. या कहाणीचा शेवट खूपच सुंदर आहे, म्हणून तुम्ही कहाणी शेवटपर्यंत ऐकाल. आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल आणि शेजारच्याच बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस कराल, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला मग सुरू करूया या कहाणीला. कसे करू, काय करू, कोणाला विचारू, कोण मला योग्य मार्ग दाखवेल, त्याची भेट कशी होईल, या प्रश्नाची उत्तरे जाणण्यासाठी प्रत्येकाला एक गुरु हवा, इष्टदेवता अथवा अधिष्ठात्री देवता हवी. सोमवाराला शंकर, मंगळवाराला गणपती, बुधवाराला कृष्ण, गुरुवाराला दत्त, शुक्रवाराला देवी, शनिवाराला मारुती आणि रविवारला सूर्य अशा वारांना आपापल्या अधिष्ठात्री देवता आहेत. तिथींना देखील आपापल्या देवता आहेत. प्रतिपदेला अग्नी, द्वितीयेला अश्विनी, चतुर्थीला गणपती, सप्तमीला सूर्य, नवमीला दुर्गा, एकादशीला विष्णू, त्रयोदशीला शिव इत्यादी. नक्षत्रांना देखील आपापल्या देवता आहेत. रोहिणीला चंद्र, कृतिकेला सूर्य, पुनर्वसूला बृहस्पती इत्यादी. इतकेच काय, महिन्यांना देखील आपापल्या देवता आहेत. चैत्राची देवता गौरी, कार्तिकेचा देव स्कंद, मार्गशीर्ष महिन्याचा देव कृष्ण, माघ महिन्याचा देव शिव, फाल्गुन मासाचा देव कामदेव इत्यादी. अधिक मासाला मात्र कोणी देवता नव्हती. असे का झाले? वनात असलेल्या ऋषीमुनींनी व्यास महर्षींना हा प्रश्न विचारला. महर्षींनी त्यांना अधिक मासाचे महात्म्य सांगितले. ते असे, एका वर्षातील 12 पौर्णिमाचे एक चांद्रवर्ष होते. त्याचा कालावधी आहे 354.36 दिवसांचा. एका वर्षातील सूर्याचे 12 राशीतून संक्रमण म्हणजे एक सौरवर्ष. हा कालावधी आहे 365.24 दिवसांचा. त्या दोघांच्या कालावधीमध्ये 10-11 दिवसांचा फरक आहे. कालगणना नीट होण्यासाठी या दोन्हीचा मेळ बसवायला लागतो. म्हणून साधारण दर 2.5 वर्षांनी दोन्हीमध्ये 30 दिवसाचा फरक पडला की चांद्रवर्षात एक अधिक मास घेऊन दोघांची सांगड घातली जाते. ज्या चांद्र महिन्यात सूर्याचे राशी संक्रमण होत नाही त्या महिन्यात अधिक मास घेतला जातो. मग त्या वर्षात 12 ऐवजी 13 महिने असतात. अधिक मासात संक्रांत नाही, तो काही ठराविक ऋतूमध्ये येत नाही. त्या महिन्यात कोणतेही सणवार येत नाहीत. त्यामध्ये लग्नाचे किंवा अन्य मंगल प्रसंगाचे मुहूर्त काढले जात नाहीत. या 13व्या महिन्याला स्वतःचे नाव आणि त्याला कोणतीही अधिष्ठात्री देवता नाही. बिचारा अधिक मासाला कोणी देवता नसल्यामुळे तो अशुभ ठरला. शुभ कार्यच काय, पितृकार्य देखील या महिन्यात वर्ज्य मानले गेले. मग काय, सगळेजण त्याला मलमास किंवा मलिनमास म्हणून हिनवू लागले. अशी निंदा ऐकून अधिक मास फार दुःखी झाला. मग त्याने विष्णूची उपासना केली. त्याला विष्णू प्रसन्न झाले. त्याला विचारले, तुला काय हवे आहे? अधिक मासाने आपले सगळे दुःख विष्णूला सांगितले आणि म्हणाला, देवा, मला कोणी देवता नाही, माझे रक्षण करणारा कोणी स्वामी नाही, माझी लाज राखणारी अधिष्ठात्री देवता नाही, त्यावर काही उपाय कर.
उपाय करा. कनवाळू विष्णूने त्याला स्वतःबरोबर गोलोकात नेले. तिथे एका रत्नखचित सिंहासनावर मुरलीधर पुरुषोत्तम बसला होता. एखाद्या तेजस्वी ज्योतीप्रमाणे तो शोभून दिसत होता. ती दिव्यमूर्ती पाहून अधिक मास आनंदाने डोलू लागला. करुणासिंधू पुरुषोत्तमाने मलमासाची व्यथा जाणून त्याला वरदान दिले. आजपासून तू झालास. आता माझे सर्व दैवी गुण तुझ्यात लीन होतील. यापुढे तुला कोणीही मलमास म्हणणार नाही. तुला आता सगळे जण पुरुषोत्तम मास म्हणून ओळखतील. या महिन्यात जे कोणी धर्माचरणाची पुण्यकर्मे करतील त्यांच्या जीवनाचे सार्थक होईल, त्यांची मनोरथे पूर्ण होतील आणि माझ्या कृपेने त्यांना मुक्ती मिळेल. मुरलीधराचे ते शब्द ऐकून पुरुषोत्तम मासाला अतिशय आनंद झाला. परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने व्हावे तसे पुरुषोत्तमाच्या दिव्य दर्शनाने अशुभ समजला जाणारा अधिक मास शुभ झाला. तर मग मित्रांनो, हे माझी कहाणी तुम्हाला कशी वाटली? आहे ना कहाणी सुंदर? तर मग लिहा की कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.